बातमीपत्रात आता पाहुयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात लवकरच मोठा भूकंप होणार असल्याचा दावा शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट यांनी केला आहे. या संदर्भात मी आधी देखील भाष्य केले होते असा दावा त्यांनी केला आहे. जयंत पाटील हे लवकरच आपल्याला अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात दिसतील असे देखील ते म्हणालेत. आता संजय शिरसाट यांच्या या दाव्यामुळे जयंत पाटील यांच्या पक्षांतराची चर्चा पुन्हा एकदा रंगणार आहे. जयंत पाटील यांनी मुंबईमध्ये शेतकऱ्यांच्या मोर्चादरम्यान केलेले वक्तव्य सध्या राज्यात चांगलेच चर्चेत आले आहे. या माध्यमातून जयंत पाटील यांच्या मनात नेमके काय सुरू आहे असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. जयंत पाटील हे शरद पवार यांची साथ सोडणार अशा चर्चा गेल्या अनेक दिवसापासून सुरू आहेत. याआधी देखील त्यांनी चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतली होती, त्यावेळी देखील अशाच चर्चा रंगल्या होत्या. आता जयंत पाटील यांच्याबद्दल पुन्हा चर्चा रंगली आहे. त्यातच आता संजय शिरसाट यांनी केलेल्या दाव्यामुळे याबाबत राजकीय वर्तुळात सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. नागपूर ते गोवा शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीचा आझाद मैदानावर धडक मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाला शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, स्वाभिमानी शेतकरी पक्षाचे राजू शेट्टी यांच्यासह विरोधी पक्षातील नेत्यांनी भेटी दिल्या होत्या. यावेळी जयंत पाटील मोर्चेकऱ्यांना उद्देशून भाषण केले. आपल्या भाषणात बोलताना त्यांनी खळबळजनक विधान केले. माझे काही खरे नाही, माझ्यावर विश्वास ठेवू नका असे वक्तव्य जयंत पाटील यांनी केले होते. जयंत पाटलांच्या या विधानाचा रोख काय असा प्रश्न त्यानंतर उपस्थित केला गेला. राजू शेट्टींनी एकदा झेंडा घेतला तर ते सोडत नाहीत असे जयंत पाटील यांनी म्हटले होते. यावेळी शेतकऱ्यांनी तुम्ही देखील आंदोलनात हवे अशी इच्छा व्यक्त केली. त्यावर माझी गॅरंटी घेऊ नका, माझे काही खरे नाही असे जयंत पाटील यांनी म्हटले होते. त्यावर अनेकांनी भुवया उंचावल्या, तसेच त्यांच्या बोलण्याचा रोख काय होता असा प्रश्न उपस्थित केला जात होता.
वरळीत होळीला परवानगी मिळत नाही, त्यानंतर उद्या गणेशोत्सव येणार आहे, पीओपीच्या मूर्तींवरती बंदी आणलेली आहे, हे कसलं हिंदुत्व आहे असा सवाल ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी उपस्थित केला. वर्षातून एकदा येणाऱ्या सणावर तुम्ही बंधन आणताय, आमच्या राज्यात हिंदूंचे सण खुल्या वातावरणात होतील सांगत होता, मग आता काय झालं असंही त्यांनी म्हटलंय. संजय राऊत म्हणाले की बलुचिस्तान हा पाकिस्तानचा अंतर्गत विषय आहे, एवढ्या मोठ्या कांडात भारताचा हात असता तर महाराष्ट्र देशात अनेक प्रकरणं सहज सोडवली असतील. एवढं धाडस असतं तर चीननं ताब्यात घेतलेली चार हजार वर्ग किलोमीटर जमीन सोडवली असती, अरुणाचलमधून चीनला हुसकावलं असतं. महायुती सरकारच्या काळात होळीला परवानगी मिळत नाही, उद्या गणेशोत्सव येणार आहे, गणपतीच्या पीओपीच्या मूर्तीवर बंदी आणली आहे, वर्षातून एकदा येणाऱ्या सणावर तुम्ही बंधन आणत आहात, यापूर्वी असं कधीच झालं नाही. आमच्या राज्यात हिंदूंचे सण खुल्या वातावरणात होतील हे तुम्ही सांगत होताच, मग आता काय झालं असा सवाल ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलाय.
केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीसह तिच्या मैत्रिणींची छेड काढल्याप्रकरणी पोलिसांमध्ये सात जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. यातील तीन जणांना ताब्यात घेण्यात आले असून एक जण अल्पवयीन आहे, तर दुसरीकडे आणखी तिघे जण पोलिसांना अद्याप सापडलेले नाहीत. यामध्ये पियुष मोरे, चेतन भाई आणि सचिन पालवे यांचा समावेश आहे. हे तिघेही अद्याप फरार आहेत. केंद्रीय मंत्र्यांची छेड काढल्यानंतरही तीन आरोपींना पकडण्यात पोलिसांना अद्याप यश आले नसल्यामुळे आता हा राजकीय चर्चेचा विषय बनला आहे. मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी येथे महाशिवरात्रीनिमित्त मोठी जत्रा भरते. रक्षा खडसे यांची मुलगी आणि तिच्या मैत्रिणी सुरक्षा रक्षकांसोबत या जत्रेमध्ये गेल्या होत्या. यावेळी काही टवाळखोर तरुण त्यांचे परिवाराचे चित्रण करत असल्याचा संशय आला. या संशयावरून त्यांनी या तरुणांच्या हातातील मोबाईल हस्तगत करून त्याची पडताळणी केली. या घटनेचा राग येऊन चारही टवाळखोरांनी सुरक्षा रक्षकांसोबत झटापट केली. हा प्रकार समजल्यानंतर रक्षा खडसे यांनी याबाबत महिला आणि मुली घेऊन पोलीस स्टेशनमध्ये आक्रमक पावित्र्य घेतला होता. छेडखानी करणाऱ्या टवाळखोरांना अटक करावी अशी मागणी रक्षा खडसे यांनी पोलिसांकडे केली होती. इतक्या सुरक्षेतही जर अशा पद्धतीने छेडछाड केली जात असेल तर सर्वसामान्य मुलींना काय होणार, असा सवालही रक्षा खडसे यांनी पोलिसांना केला होता. एका केंद्रीय मंत्र्यांच्या मुलीची छेड काढल्याप्रकरणी मुक्ताईनगर पोलीस ठाण्यामध्ये नागरिकांसह कार्यकर्त्यांचा मोठा जमाव जमला होता. त्यानंतर या प्रकरणात गुन्हा दाखल झाला होता.
एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्ये रुग्णवाहिका खरेदी घोटाळा झाला. यामध्ये जवळपास दहा हजार कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाला. या प्रकरणी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी चौकशी करावी अशी मागणी ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी केली आहे. आदित्य ठाकरे म्हणाले की तत्कालीन मुख्यमंत्री शिंदे यांच्या कुटुंबातील सदस्याची घोटाळ्यात भूमिका होती का याचाही तपास करा. गरज असेल तर तानाजी सावंत यांना तुरुंगात टाका असंही त्यांनी यावेळी बोलताना म्हटलंय. आदित्य ठाकरे म्हणाले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवृत्त न्यायाधीशांमार्फत या रुग्णवाहिका घोटाळ्याची न्यायालयीन चौकशी करावी. शिवाय एकशे आठ नंबर डायल करून दहा मिनिटात रुग्णवाहिका येते का ते पाहणं गरजेचं असल्याचं त्यांनी म्हटलंय. तर मी पर्यावरण मंत्री होतो, केवळ पीओपीमुळेच मुंबईत प्रदूषण होतं असं नाही. मुंबईत थर्मल प्लांट आहेत, आरेतील जंगलात झाडं कापली जात आहेत, लाडक्या कंत्राटदारांसाठी बिल्डरांसाठी जंगलं तोडली जात आहेत, त्यामुळे प्रदूषण होत आहे. आदित्य ठाकरे म्हणाले की महायुती सरकारला एवढं बहुमत मिळालं असताना विरोधी पक्षनेतेपद देण्यासाठी का घाबरत आहेत? विरोधी पक्षनेतेपद हे लोकशाहीत महत्त्वाचं पद आहे. पारदर्शकता कायम ठेवायची असेल तर ते द्यायला हवं. दर्जा कॅबिनेटचा असतो तो वेगळा, पण लोकांच्या हिताचे प्रश्न सभागृहात अधिक प्रभावीपणे मांडता येतात.
केवळ स्वतःच्या प्रसिद्धीसाठी देशातील महापुरुषांच्याबाबत बोलणे योग्य नाही. देशातील महापुरुषांवर केलेल्या कोणत्याही विधानाचे कोणीही समर्थन करू शकत नसल्याचे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटले आहे. मंत्री नितेश राणे यांना अजित पवार यांनी समज दिल्यानंतर यावर आता भारतीय जनता पक्षाच्या नेत्याकडून देखील प्रतिक्रिया येत आहेत.
महापुरुषांवर विनाकारण बोलण्याची आवश्यकता नसल्याचे विखे पाटील यांनी म्हटले आहे. व्यक्ती कोणत्याही पक्षातला असो, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी बोलताना काळजी घ्यायला हवी. तसेच अशी वक्तव्ये न करण्याचा सल्ला अजित पवार यांनी नितेश राणे यांना दिला होता. या माध्यमातून नितेश राणे यांना समज देण्याचा प्रयत्न अजित पवारांनी केला होता. या संबंधित बोलताना राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की अजित पवार यांच्या वक्तव्याचे मी समर्थनच करतो. आमच्या महापुरुषांवर कोणी टिप्पणी करत असेल तर त्याचे कोणीही समर्थन करणार नाही. आमच्या महापुरुषांची एक गरिमा आहे, त्यांची गरिमा आणि पवित्र जपले पाहिजे. त्यामुळे अजित पवार जे बोलले ते एकदम योग्य आहे. केवळ पब्लिसिटीसाठी जे लोक बोलतात ते देखील स्वतःची प्रतिमा मलिन करत असल्याचा त्यांनी विचार करायला हवा, असे देखील राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटले आहे.
महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या सर्वच परीक्षा मराठीतून घेण्याची योजना राज्य सरकार करत असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत दिली. आमदार मिलिंद नार्वेकर यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या स्पर्धा परीक्षा मराठीमध्ये घेण्याविषयी प्रश्न उपस्थित केला होता. कृषी आणि अभियांत्रिकी विद्याशाखांसंदर्भातील काही परीक्षा इंग्रजीमध्येच घेतल्या जात असल्याचं ते म्हणाले होते. त्यावर बोलताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी एमपीएससीच्या माध्यमातून घेतल्या जाणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षा मराठीमध्ये घेतल्या जातील अशी घोषणा केली. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात येणाऱ्या बऱ्याच परीक्षा या मराठीतून होत असतात, मात्र अभियांत्रिकी आणि कृषीविषयक तांत्रिक पदांच्या परीक्षा मराठीमध्ये घेतल्या जात नाहीत. या परीक्षा इंग्रजीमध्येच घेतल्या जातात. या संदर्भात विधान परिषदेमध्ये सदस्य मिलिंद नार्वेकर यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात प्रश्न उपस्थित केला होता. यावर बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपरोक्त माहिती दिली. मुळात या ज्या परीक्षा आहेत त्या मराठी आणि इंग्रजी दोन्हींमध्ये घेतो, पण न्यायालयानं आपल्याला असा एक निर्णय दिला होता की त्यातील काही परीक्षा अशा आहेत, कृषी अभियांत्रिकीशी संबंधित ज्या परीक्षा आहेत त्या आपण मराठीत घेत नाही, इंग्रजीतच घेतो. न्यायालयासमोर हा विषय गेल्यानंतर एक बैठक झाली आणि त्या बैठकीत असा विषय आला, याची पुस्तकं काही उपलब्ध नाहीत, त्यामुळे ते न्यायालयाच्याही निदर्शनास आणून देण्यात आलं. न्यायालयानंही ते मान्य केलं, असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी छत्रपती संभाजीनगर लगतच्या खुलताबाद येथील मोगल बादशहा औरंगजेब याची कबर नष्ट करण्याची मागणी केली आहे. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण अर्थात एएसआयने सुरक्षित केलेल्या देशातील तीन हजार सहाशे एक्क्याण्णव स्मारक व कबरीपैकी पंचवीस टक्के कबरी व स्मारके ही देशाच्या संस्कृतीविरोधात काम करणाऱ्या मोगल व ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या असल्याचे ते म्हणालेत. खासदार नरेश म्हस्के लोकसभेत बोलताना खुलताबाद येथील मोगल बादशहा औरंगजेब याची कबर नष्ट करण्याची मागणी केली. सभागृहाच्या शून्य प्रहरात त्यांनी हा मुद्दा उपस्थित केला. शिवसेना खासदार नरेश म्हस्के सभागृहात म्हणाले की औरंगजेबासारख्या क्रूर व्यक्तीची कबर सुरक्षित करण्याची काहीच गरज नाही. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण एएसआय द्वारा सुरक्षित तीन हजार सहाशे एक्क्याण्णव स्मारके आणि कबरीपैकी पंचवीस टक्के मुघल आणि ब्रिटिश अधिकाऱ्यांचे आहेत, ज्यांनी देशाच्या संस्कृती व परंपरांच्या विरोधात काम केले.
नरेश म्हस्के पुढे म्हणाले की औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केली, हिंदू मंदिरे उद्ध्वस्त केली व लुटली. औरंगजेबाने शिखांच्या नवव्या व दहाव्या गुरूंचीही हत्या केली. त्याची कबर खुलताबादमध्ये आहे. ती एएसआयने सुरक्षित केली आहे. औरंगजेबासारख्या क्रूर व्यक्तीची कबर जतन करण्याची काय गरज आहे? औरंगजेबासह भारताविरोधात काम करणाऱ्या सर्वांची स्मारके नष्ट करावीत.
कोणत्याही भागात रेडी रेकनरमध्ये सरसकट दरवाढ केली जात नाही. जिथं दर वाढवणं आवश्यक आहे तिथंच वाढवला जाईल. गरज नसलेल्या भागात कुठेही दर वाढवला जाणार नाही, असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधान परिषदेत सांगितलं. बावनकुळे म्हणाले की स्थानिक लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाची जिल्हाधिकारी बैठक घेऊन किती वाढ करायची याबाबत निर्णय घेत असतात. एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी याबाबतचा निर्णय होणार आहे. कोणत्या भागात रेडी रेकनरचा दर किती आहे हे सध्या सांगता येणार नाही, पण ते लवकरच जाहीर होईल. रेडी रेकनर दरासंदर्भात सध्या संपूर्ण राज्यात सर्वेक्षण सुरू आहे. मागील काही वर्षांमध्ये काही भागात हे दर वाढलेले आहेत, तर काही ठिकाणी दर स्थिर ठेवण्यात आले आहेत. काही माध्यमांमध्ये मात्र सरसकट दर वाढवल्याची चर्चा आहे. हे निराधार असून रेडी रेकनरचे दर सध्या तरी वाढवण्यात आले नसून कुणावरही अन्याय होणार नाही याची काळजी घेतली जाईल. विधान परिषदेत आमदार सुनील शिंदे, ॲडव्होकेट अनिल परब, सचिन अहिर यांनी मालमत्तांच्या खरेदी विक्रीवेळी जमा होणाऱ्या मुद्रांक शुल्क संदर्भात लक्षवेधी सूचना मांडली होती. त्याला उत्तर देताना बावनकुळे बोलत होते.
मुंबईतील विरारमध्ये धक्कादायक प्रकार समोर आला आहे. विरारमध्ये बारावी कॉमर्सच्या तपासणीसाठी आलेल्या उत्तरपत्रिका शिक्षिकेच्या घरी जळाल्याची धक्कादायक घटना उघड झाली आहे. त्यामुळे कित्येक विद्यार्थ्यांचे भविष्य टांगणीला लागले आहे. दरम्यान या घटनेमुळे मोठा संताप व्यक्त होत आहे. असे पेपर घरी आणता येतात का? ही शिक्षिका कोणत्या शाळेत आहे? यात कुणाचा निष्काळजीपणा आहे? पेपर जाळले की जळाले याचा बोलिंज पोलीस तपास करत आहेत. यात ज्यांचा निष्काळजीपणा असेल त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार असल्याचे पोलिसांनी म्हटले आहे. विरार पश्चिमेला असलेल्या बोलिंज नानाभाट रोड इथल्या गंगूबाई अपार्टमेंटमध्ये दहा मार्च रोजी आगीची घटना घडली. शिक्षिकेने उत्तरपत्रिका तपासायला घरी नेल्या होत्या, पण सोमवारी अचानक घराला आग लागली. या आगीत उत्तरपत्रिकांचा पूर्ण गठ्ठा जळून खाक झाला. या घटनेमुळे आता विद्यार्थ्यांच्या निकालावर परिणाम होणार आहे. परीक्षा झाल्या की राज्यातील शिक्षक वर्ग उत्तरपत्रिकेच्या तपासणीला लागतात. बोर्डाच्या परीक्षेच्या उत्तरपत्रिका या शाळेतच तपासणे बंधनकारक आहे. असे असताना शिक्षिकेने उत्तरपत्रिका घरी का आणि कशा नेल्या असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. शिक्षण मंडळ नियमानुसार उत्तरपत्रिका सुरक्षित आणि गोपनीय पद्धतीने शाळेतच तपासायच्या असतात. शिक्षिकेने उत्तरपत्रिका घरी का नेल्या आणि त्यावर कारवाई होणार का याकडे आता लक्ष लागले आहे.
महाराष्ट्राला महान साधू संत आणि महापुरुषांचा जाज्वल्य इतिहास आहे, पण एका विशिष्ट विचारसरणीचे लोक जाणीवपूर्वक खोटी माहिती पसरवून इतिहासाचं विद्रुपीकरण करून वातावरण दूषित करतात. छत्रपती शिवाजी महाराज यांनी अठरा पगड जातीच्या मावळ्यांना सोबत घेऊन स्वराज्य स्थापन केलं. महाराजांनी कधीही कुणाचा द्वेष केला नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांचेच नाव घेऊन महाराष्ट्राच्या सामाजिक सौहार्दतेला सुरुंग लावण्याचा प्रयत्न भाजपाकडून सुरू आहे.
याचाच भाग म्हणून नितेश राणेंना पुढं करून प्रक्षोभक वक्तव्य केली जात आहेत. महाराष्ट्राचा तालिबान करण्याचा भाजपचा कुटील डाव असून तो जनतेनं ओळखावा, असं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलंय. राज्याचे मत्स्यपालन आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी केलेल्या विधानाचा हर्षवर्धन सपकाळ यांनी समाचार घेतला. हा मंत्री मटण कुणाकडून घ्यायचं आणि कुणाकडून घ्यायचं नाही हे जाहीरपणे सांगत आहे. कुणी काय खावं आणि कुणाकडून काय विकत घ्यावं हे सांगण्याचा अधिकार या मंत्र्याला कुणी दिला, असा सवाल सपकाळ यांनी केला. हलाल, झटका किंवा आणखी काय हे जनतेला ठरवण्याचा अधिकार आहे, हे मंत्र्यांचं काम नाही, असंही ते म्हणाले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.